सराईत गुन्हेगाराला पोलिसांच्या बेड्या, पेण पोलिसांची कारवाई. पेण पोलीस ठाणे हद्दीत जगन्नाथ ठाकूर यांच्या घराचा दरवाजा उघडा असल्याचा फायदा घेऊन 95,000 रुपये किमतीची पंचधातूची सरस्वतीची चांदीचा मुलामा दिलेली 18 किलो वजनाची मूर्ती चोरी केलेल्या आरोपीला पकडण्यात पोलिसांना यश आले आहे. पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या आदेशाने सदर गुन्ह्याचा तपास हवालदार राजेंद्र भोनकर यांच्याकडे देण्यात आला होता. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.